नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. लोटे MIDC प्रदूषणामुळे पुन्हा एकदा चर्चेत, ओढ्यातून वाहते रासायनिक सांडपाणी. मुरुडमध्ये विनापरवाना दगडखाण प्रकल्प, तक्रार करूनही तहसीलदारांचा कानाडोळा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महामार्ग चौपदरीकरणाचं काम प्रलंबित, महामार्गाचं काम लवकर पूर्ण करण्याची स्थानिकांची मागणी. आणि ज्ञानदीप कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना फ्री MBA कोर्सबाबत करण्यात आले मार्गदर्शन, स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रामला उत्तम प्रतिसाद. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठी रासायनिक इंडस्ट्री असलेल्या लोटे परशुराम MIDCच्या परिसरात गुंडेफाटा नजदीक वाहणाऱ्या ओढ्यामध्ये रसायन मिश्रित पाणी वाहत असल्याचं निदर्शनास आलंय. तेलासारखा तवंग व काळ्या रंगाचे पाणी या नाल्यातून वाहताना निदर्शनास आल्यानंतर स्थानिकांनी प्रसारमाध्यमांशी संपर्क साधलाय. खरं तर लोटे MIDCमधील कारखान्यांनी सामूहिक सांडपाणी प्रकल्पात म्हणजेच CETमध्ये सांडपाणी सोडायचं आहे. मात्र अनेक कंपन्या रासायनिक सांडपाणी सोडत असल्यामुळे हा ओढा सध्या प्रदूषित झालाय. अनेकदा तक्रारी करून देखील प्रदूषण नियंत्रक महामंडळाचं याकडे दुर्लक्ष होताना पाहायला मिळते. या ओढ्याला लागून खालील अनेक गावात नळपाणी योजना तसेच बोरिंग देखील आहेत. त्यामुळे जनतेच्या आरोग्याचा प्रश्न देखील सध्या निर्माण झालेला आहे. लोटे औद्योगिक वसाहतीमधील होणाऱ्या जलप्रदूषण तसेच वायू प्रदूषणाला प्रशासन आळा घालेल का, असा प्रश्न मात्र सर्वसामान्य सध्या जनता विचारते. मुरुड तालुक्यात अवैध खाणी वाढलेल्या असून तहसीलदार कारवाई करत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. याबाबत मीडियाने आवाज उठवल्यावरती काही दिवस काम थांबते, मात्र मामला थंड झाला की येरं माझ्या मागल्या अशी स्थिती असते. सद्यस्थितीत उसडी, सावली, सायगाव, महालोर, तेलवडे येथे अवैध दगडखाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्यामुळे निसर्गाचा ऱ्हास होतोय. या दगडखाणींना ग्रामस्थांचाही विरोध आहे. असं असताना कारवाई होत नसल्याने लोक संतप्त आहेत. दगडखाणींमुळे टेकड्या नष्ट होत आहेत. एवढ्या भयानक पद्धतीने परिसरात उत्खनन झालं आहे की त्या ठिकाणी पावसाचं पाणी साठून तलाव देखील निर्माण झाले. तर या अवैध दगडखाण उत्खननाविरोधात कारवाई करण्याची मागणी सध्या सर्व स्तरातून केली जाते. राज्य परिवहन महामंडळाच्या रस्त्यावरून धावणाऱ्या ST बसेसची अवस्था सध्या बिकट होताना पाहायला मिळते. दिवसातून 1 ते 2 बसेसना अक्षरशः धक्का मारून स्टार्ट करावे लागतंय. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. खेड बस स्थानकात प्लॅटफॉर्मला लागलेली बस नादुरुस्त झाल्यामुळे चालक व वाहक प्रवाशांना या बसला अक्षरशः धक्का मारून स्टार्ट करावं लागलंय. ग्रामीण भागात देखील अनेक वेळा हे चित्र पाहायला मिळतं. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्याकडे परिवहन हे खातं आहे. ग्रामीण भागातील जीवनवाहिनी म्हणून ज्या STकडे पाहिलं जातं त्या ST buses सुस्थितीत असाव्यात, याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी आता प्रवासी वर्गातून केली जाते. अनेक बसेसना धक्का द्यावा लागतो, अनेक बसेस नादुरुस्त आहेत, अनेक ठिकाणी पावसामध्ये बसेस गळतात, अशी अवस्था लाल परीची झालेली पाहायला मिळते.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं सिंधुदुर्गातील काम 100% पूर्ण झाल्याचं ठेकेदार कंपनी आणि प्रशासन सांगतंय, पण महामार्गाची अजूनही कामे प्रलंबित आहेत. यामध्ये प्रामुख्याने लेनचं अपूर्ण काम आणि सर्व्हिस रोड होय. कुडाळ तालुक्यातील वेटाळ बांबर्डेपूर येथील गोव्याकडे जाणाऱ्या लेनचे काम मागील 3 वर्षापासून रखडलेलं आहे. लेन अर्धवट असल्याने आजवर येथे अपघात घडून अनेक वाहनचालक गंभीर जखमी देखील झालेत. याबाबत स्थानिक नागरिकांनी केंद्रीय मंत्री, खासदार, पालकमंत्री आणि आमदार यांच्याकडे अनेकदा आपलं गाऱ्हाणं देखील मांडलंय, परंतु त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे.
2016 साली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 सुधारणा आणि रुंदीकरण उपक्रमाचं मोठ्या थाटामाटात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. आज 2023 उजाडलेलं आहे, परंतु या महामार्गादरम्यान अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत जे ब्लॅक स्पॉट सर्व नागरिकांना, सर्व वाहतूकदारांना डोकेदुखी बनलेली आहे. आज जर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर हा वेताळ बांबर्डे येथील हा ब्लॅक स्पॉट आहे. आमच्या गावाची शोकांतिका म्हणायची की जिल्हावासियांचं दुर्दैव म्हणायचं, गेली 4 वर्ष हा प्रश्न असाच अनुत्तरित आहे. स्थानिक जमीन मालकाला मोबदला, भूसंपादन मोबदला न दिल्यामुळे हा प्रश्न येऊन राहिलेला आहे आणि याच्यामुळे अनेक अपघात होत आहेत, अपघातग्रस्त होत आहेत, दुखापतग्रस्त होत आहेत. परंतु हा प्रश्न कोणाला सोडवता येत नाही. स्थानिक पालकमंत्री असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, केंद्रीय मंत्र्यांच्या कानावर सुद्धा या सर्व प्रकारची गाराणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने घातलेली आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदनं दिलेली आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची हालचाल किंवा हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून होताना दिसत नाही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जन्मस्थळ असलेल्या आंबडवे या ऐतिहासिक गावाला नव्याने जोडणारा आणि कोकणाला नव्याने ओळख निर्माण करून देणारा राजेवाडी ते आंबडवे या 65 किलोमीटर लांबीच्या सुमारे 412 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय महामार्गाचं काम पहिल्या टप्प्यात रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमधून सुरू झालं आहे. मात्र काम करीत असलेल्या अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीकडून हे काम बोगस पद्धतीने सुरू असल्याचं मनसेच्या निदर्शनास येताच रस्ते साधन आस्थापना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी या रस्त्याची मनसे सैनिकांसमवेत पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे मुख्य अधिकारी यांचा शिंदे यांनी चांगला समाचार घेतला आहे. काम करीत असलेली अक्षय कन्स्ट्रक्शन ही कंपनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम करत असून नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचं सुनावत त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी देखील केली आहे.
नाही, मुळात आपल्याला कल्पना असेल की हा आंबडवे ते पंढरपूर हा हायवे आहे आणि त्याचा पहिला टप्पा जो आहे तो राजेवाडी ते आंबडवे आणि आपले जे भारतीय जी घटना ज्यांनी लिहिलेली त्याचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावाकडे जाणारा हा रस्ता आहे. पण ह्या रस्त्याची जर तुम्ही दुरवस्था बघाल तर अत्यंत म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा हा रस्ता इथे तुम्हाला दिसेल कसलेला आहे, दोन्ही साईडने ह्याला क्रॅक्स दिलेले आहेत. जवळपास 4 कंत्राटदार इथे बदलण्यात आलेत. 365 कोटी हे पूर्वी होते, आता त्याचा खर्च वाढला असेल आणि जो जो 65-66 किलोमीटरचा जो पहिला टप्पा आहे तो पूर्णत्वाच्या दिशेने चाललेला आहे. पण पूर्णत्वाच्या दिशेने चालताना ही जर रस्त्याची दुरवस्था बघाल तर निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे पूर्णपणे. जे खाली कॉन्क्रीटच्या खाली जे सब बेस असायला पाहिजेत ते सब बेस नाहीत. आपण इथे बघाल तर रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. रस्त्याची क्वालिटी इथे पुढे आता चाळण होते. अवघ्या 8 दिवसात हे बांधल्यानंतर अवघ्या 8 दिवसात हा रस्ता खचलेला आहे. शिवाय आपण बघाल इथे साईडला तर पूर्ण मातीच्या माती आहे, खाली आपण बघाल तर शेत आहे आणि पावसाळ्यात जर ही माती पाण्याबरोबर वाहून गेली तर त्या शेतीचं किती नुकसान होईल हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही. नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे जे आपले साहेब आहेत त्यांना आज आम्ही भेटणार होतो, पण आज ते भेटण्याला टाळाटाळ करत आहेत. सांगायला दिल्लीवरनं मोठे अधिकारी आले, त्यांना भेटायचं आहे आणि पूर्ण पूर्ण दिवस त्यांना वेळ नाही आहे. त्यांना कल्पना आहे की आम्ही आलेलो आहे म्हणून ते घाबरून आम्हाला भेटत नाहीत की काय आहे हे खरोखर माहीत नाही. पण पुन्हा एकदा आता आम्ही शक्य झालं तर त्यांच्या कार्यालयाला भेट देणार आहोत आणि या रस्त्याबद्दल जे आता सध्याची परिस्थिती सांगणार आहोत. मनसेतर्फे पण बऱ्याच वेळेला पाठपुरावा करून आपण केलेला आहे की हा जी मागणी केलेली आहे की जो निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे, जो अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनी काम करते आहे, त्यांना तुम्ही वेळेत ताकीद देऊन हा रस्ता व्यवस्थित आणि चांगल्या दर्जाचं काम इथे करून घेण्याची अपेक्षा आम्ही करतोय. त्याशिवाय जे काही ब्रॅकेट्स असतील, इथे सायनेज असतील, या सगळ्या गोष्टी मिसिंग आहेत. म्हणजे वारंवार अपघात होत आहे. आता बघाल आपण गाडी जम्प होते इकडे, हे गाड्या जम्प करून जातात. मग अशा वेळेला नागरिकांचा जो जीव आहे ते वेठीस धरून त्यांना प्रवास करायला लागतोय. तर ह्या गोष्टी कुठे थांबल्या पाहिजेत, नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने याला उत्तर देईल हे याची आणि ती जबाबदारी जी असेल ती सरकारची असेल.
गेली 3 वर्ष दुरुस्तीच्या छायेखाली बंद ठेवण्यात आलेल्या आंबेत सावित्री पुलावरती प्रशासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून अखेर या पुलाची दुरुस्ती पिलाने कंपनीकडून केली गेली. मात्र पूल सुरू होताच अवघ्या महिनाभरातच या पुलाच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा ऐरणीवरती आलाय. नुकत्याच काही दिवसांपूर्वी सुरू झालेल्या वाळू व्यावसायिकांच्या हजारो ब्रासने भरलेल्या बार्ज याच पुलाखालून जात असल्याने पुलाला पुन्हा धोका निर्माण होण्याची भीती निर्माण झाली आणि त्यामुळे आता अखेर मनसे महाराष्ट्र राज्याचे रस्ते साधन आस्थापनेचे उपाध्यक्ष अमित शिंदे यांनी या पुलाची पाहणी केली. यावेळी संबंधित विभागाची भेट घेऊन सुरू असलेला अनागोंदी प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा मनसे स्टाईलने याचं उत्तर देऊ असा इशारा अमित शिंदे यांनी दिलेला आहे.
आपल्याला कल्पना असेल की हा जो पूल आहे गेले 2.5 ते 3 वर्ष हा पूल कम्प्लिटली बंद होता आणि त्याचं कारण प्रामुख्याने हे बार्जेसच होते. तरी पण मनसेच्या पाठपुराव्यामुळे हा ब्रिज ऑक्टोबर महिन्यात ओपन झाला. आपण जर बघाल तर ह्या पुलासाठी आणि या पुलाच्या दुरुस्तीसाठी 30 ते 35 कोटी खर्च झालेला आहे. आणि ब्रिज जेव्हा बंद होता तेव्हा इकडचे जे स्थानिक असतील, व्यापारी असतील किंवा हा जर आपल्याला माहिती असेल तर हा दोन जिल्ह्यांना जोडणारा पूल आहे आणि रत्नागिरी जिल्हा जो आहे आणि रायगड जिल्हा या जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे. आणि त्यामुळे काय झालेलं की म्हणजे इकडचे स्थानिक असतील किंवा व्यापारी असतील, हे अक्षरशः गेले 3-4 वर्ष त्यांचा व्यापार ठप्प झाल्यामुळे देशोधडीला लागलेले. आणि त्यानंतर बऱ्याच कष्टानंतर स्थानिकांचा पाठपुरावा असेल, मनसेचा पाठपुरावा असेल, त्यानंतर हा ब्रिज 30-35 कोटी रुपये खर्च करून खर्च झाला, सुरुवात करण्यात आला खर्च करून. आणि त्यानंतर आता पुन्हा इथे धोका निर्माण झाला आहे, कारण की 800 ते 1000 मेट्रिक टन चे बार्जेस जे आहेत ते पुलाखालनं जात आहेत आणि अवैधरित्या इथे वाहतूक सुरू आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघाल तर इथे पुढेच चेकपोस्ट आहे. 20 टनाची वाहन जायला परवानगी आहे इकडे, पण 20 टनापेक्षा पण अधिक क्षमतेची जी वाहनं आहेत किंवा वजनाची वाहनं तिथून जात आहेत. मग अशा वेळेला या पुलाला म्हणजे मला असं वाटतंय की प्रशासनाने सुपारी घेतली आहे का इकडे की या पुलाचा एकदम खेळखंडोबा करून टाकायचा, पुलाची वाट लावून टाकायची. आपण बघाल तर काही वर्षांपूर्वी सावित्री पूल जो मुंबई गोवा हायवेवरती आहे तो पूल पडला होता आणि तिथे त्याच्यामुळे ST असेल ती वाहून गेली होती आणि वाहने वाहून गेली होती, नागरिक मृत्युमुखी पडले होते. आणि तीच घटना मला वाटतं प्रशासन वाट बघते का इकडे परत रिपीट होण्याची. तर मला प्रशासनाला, महाराष्ट्र राज्य सरकारला माझा विनंती आहे की लवकरात लवकर हे जे अवैध प्रकार सुरू आहेत हे थांबवा, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने उत्तर देईल.
मुंबई गोवा महामार्गावरती धूमस्टाईलने सुसाट गाड्या चालवणाऱ्यांनी उच्छाद मांडलाय. मुंबई गोवा महामार्गावरील चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील रस्त्यावरती असाच प्रकार पाहायला मिळालाय. महामार्गावरती धूमस्टाईलने हा दुचाकीस्वार सुसाट दुचाकी चालवतोय. महामार्गावरती गाडी चालवत असताना ट्रिपल सीट गाडी चालवताना त्यांना कोणतंही भय राहिलं नसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. हायवेवरून अचानकपणे सुसाट गाड्या हायवे क्रॉस करत असल्याने अन्य वाहतुकीसाठी अडथळे निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. तसेच अपघात होण्याची दाट शक्यता देखील निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रासारख्या मराठी राज्यातच मराठी पाट्या लावा असं सांगावं लागतंय. ही बाब अतिशय दुर्दैवी असल्याचं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्यस्तरीय प्रवक्ते योगेश चिले यांनी म्हटलंय. ते रत्नागिरी येथे आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय आणि मराठी पाट्याबाबतची आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे.
हे दुर्दैव आहे. ज्यावेळी भाषावर प्रांतरचना 1960ला झाली आणि त्या भाषावर प्रांतरचनेनुसार या राज्याची निर्मिती झालेली आहे, त्यावेळी इथे सांगणं आवश्यकच नव्हतं की तुम्ही मराठी पाठ्या लावायच्या, त्या तुम्हाला लावायच्याच आहेत. परंतु त्याच्यासाठी 2008ला एक अधिनियम बनवावा लागला. 2018ला त्याच्यामध्ये अजून तो त्याची अंमलबजावणी होत नव्हती म्हणून त्याच्या संशोधन करून अजून दोन गोष्टी त्याच्यामध्ये पुन्हा ॲड करण्यात आल्या.
त्यानंतर व्यापारी हायकोर्टात गेले, तिथे त्यांना फटकार पडली, दंड बसला. सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तिथे त्यांना दंड बसला, फटकार पडली. हे सगळं होऊन सुद्धा आजही दुर्दैवाने काही दुकानदारांना असं वाटतं आपण मराठी पाट्या नाही केल्या तरी चालतील. त्यांना आम्हाला एवढंच सांगायचंय की जिथे हात जोडायचे ते हात जोडून आमचे झालेले आहेत. आता प्रशासन तुमच्यावरती कारवाई करेलच. प्रशासनाकडून ती कारवाई झाली नाही तर आमच्या कारवाईसाठी तुम्ही तयार राहा.
राज्यात ओबीसी मराठा वाद पुन्हा चिघळणार की काय असं वातावरण सध्या राज्यात पाहायला मिळतंय. मराठा समाजाला देण्यात आलेली 30 लाख कुणबी जात प्रमाणपत्र बेकायदेशीर असल्याचा आरोप पालघरमधील ओबीसी एल्गार मेळाव्यात कुणबी सेनेने केलेला आहे. सरकारने जरांगेच्या दबावाला बळी न पडता दिलेले दाखले त्वरित रद्द करावे अशी मागणी देखील कुणबी सेनेकडून सध्या करण्यात आली आहे.
महाराष्ट्रामध्ये जरांगेंनी जी एकांगी भूमिका घेतलेली आहे की ज्या भूमिकेला सुप्रीम कोर्टाने ठोकारलेला आहे, आयोगांनी ठोकारलेला आहे, एकतर्फी मागणी करून ते संबंध ओबीसी समाजाला जे ललकारत आहेत त्याबद्दल महाराष्ट्रात न भूतो न भविष्यात अशी जनजागृती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीने या त्यांच्या सगळ्या भूमिकेला आम्ही विरोध करतो आणि त्यांना जे दाखले द्यायला लावले सरसकट ते 30 लाख दाखले आतापर्यंत जे दिले गेलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत, ते रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी पाठपुरावा आम्ही महाराष्ट्रभर करणार. 17 तारखेची जी सभा आहे ती भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे. संबंध ओबीसी घटकांनी एकत्रित येऊन ही सभा आयोजित केलेली आहे. ही सभा न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने होणार आहे, याची जाणीव शासनाने घेतली पाहिजे. कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी बोलायच्या आणि धमकी द्यायची सरकारला, सरकारने आता ह्यापुढे धमक्या सहन करता कामा नये. आम्ही नाहीतर रस्त्यावर उतरू, ही भाषा आज आम्ही करतो.
पनवेलमधील कळंबोलीतील sharad pawar गटाचा कार्यकर्ता स्वाभिमान मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मेळावा पनवेलमधील sharad pawar गटाचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळंबोलीतील न्यू इंग्लिश स्कूल मैदानात घेण्यात येणार असून या स्वाभिमान मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar आणि जयंत पाटील तसेच अमोल कोल्हेंसह इतर कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या स्वाभिमान मेळाव्याला sharad pawar उपस्थित राहून कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. अजित पवार आणि sharad pawar यांचे दोन गट झाल्यामुळे तसेच आगामी निवडणुकीच्या काळात या मेळाव्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीच्या काळात फायदा होणार असल्याचं देखील बोललं जात आहे.
sharad pawar साहेब कळंबोली येथे संध्याकाळी 6 वाजता येणार आहेत. घड्याळ तेच, वेळ तेच, मालक पण तेच, हा आम्ही नारा दिलाय. पनवेलमधील बऱ्याचशा नागरी सुविधांवर, विशेषतः शेतकऱ्यांच्या नैना प्रकल्पाच्या विषयी साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे. पनवेलला भेडसावणाऱ्या पाण्याचा प्रश्नसुद्धा साहेबांना आम्ही नजरेत आणून दिलेला आहे. नंतर ह्या माथाडी कामगारांना दिलेल्या 83-84 साली दिलेल्या सिडकोनी घराच्या बाबतीत मोडकळीस आलेले आहेत, तर त्या रिनोव्हेशनच्या बाबतीत साहेबांच्या आम्ही नजरेत आणलेले आहेत. असं माथाडींचे प्रश्न आहेत, स्टील मार्केटचा प्रश्न आहे, बरेचसे अशा नागरिक सुविधांच्या प्रश्नाच्या बाबतीत साहेबांच्या नजरेत आणून दिलेले आहे. आणि साहेब म्हणाले मी पनवेलला येतो आणि तुमच्या त्या नागरिकांच्या समस्या बघतो आणि त्याच्यातून तोडगा कसा काढायचा ते मी पाहतो.
सध्या चिपळूणमध्ये नाट्यप्रयोगांची मेजवानी सुरू आहे. अनेक सुप्रसिद्ध नाट्यकलावंतांचे प्रयोग उत्स्फूर्त प्रतिसादात होऊ लागले आहेत. काल चिपळूणमध्ये नाट्यकलावंत संकर्षण कराडे याचा नियम व अटी लागू हा नाट्यप्रयोग प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडलाय. मोबाईलच्या दुनियेत अडकलेल्या प्रेक्षकांनी नाट्यगृहात जाऊन जिवंत कला पाहावी असं आव्हान यावेळेला संकर्षण कराडे यांनी माझं कोकणशी बोलताना केलंय.
नमस्कार, माझं कोकणच्या सगळ्या नाट्यरसिकांना, दर्शकांना, व्ह्युअर्सना, प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार. माझं नाव संकर्षण कराडे, मी नाटकामधला कलावंत आहे. प्रयोग करतोय तो एका रंगमंदिरात करतोय आणि हे रंगमंदिर अतिशय भव्य दिव्य आहे, सुसज्ज आहे, AC छान आहे, वॉशरूमची सुविधा छान आहे आणि इथे प्रयोग करायला आता मी खूप उत्सुक आहे, कारण हे नाटक मी लिहिलेलं आहे, मी काम पण करतोय. प्रशांत दामले सरांची निर्मिती आहे, चंद्रकांत कुलकर्णी सरांचं दिग्दर्शन आहे. तर आता मला तुम्हाला ह्या निमित्ताने एक सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा चिपळूणकर नाट्यरसिक, तुमच्याकडे जे नाटक चांगलं होतं ते जगात सगळीकडे चांगलं होतं अशी धारणा आहे. तुमच्या दर्दीपणाला कोणी चॅलेंजच करू शकत नाही. तर आता माझी नम्र विनंती आहे की तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष मनोरंजनाला खूप प्रतिसाद द्या. चिपळूणमध्ये समजा नाटक आलं, कुठली अजून एखादी कलाकृती आली, कुठलीही गोष्ट आली की ज्याला तुम्हाला असं वाटतं की जिवंत माध्यम आहे, जिवंत मनोरंजन आहे, त्याला तुम्ही जा, भरभरून भरभरून प्रतिसाद द्या. आणि माझंच नाही, कुणाचंही जरी नाटक आलं तरी जाऊन बघा, आनंदाने बघा, कारण नाटक पाहिल्याशिवाय नाटक टिकणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला परत एकदा माझी मनापासून विनंती आहे. परत एकदा चिपळूणच्या नाट्यरसिकांना मी नमस्कार करतो आणि आजचा प्रयोग खणखणीत करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून पुढच्या वेळेला हा प्रयोग किंवा दुसरा कुठला प्रयोग मी घेऊन येईन तेव्हा तुम्ही हाऊसफुलचा बोर्ड लावाल. धन्यवाद.
ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्यावरती त्रैवार्षिक धार्मिक कार्यक्रम रविवार 17 डिसेंबर रोजी होत आहे. यानिमित्त 17 डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग किल्ला हा बंद ठेवण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती शिवराजेश्वर मंदिरात भेट देण्यासाठी आणि किल्ला पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक विकेंडला गर्दी करतात. मात्र येत्या रविवारी सिंधुदुर्ग किल्ला पर्यटकांसाठी बंद राहणार असल्याची माहिती शिवराजेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी सकपाळ यांनी दिली आहे. नवी मुंबईतील तुर्भेमधून एक मोठी बातमी सध्या समोर आली आहे. तुर्भेमधील झोपडपट्टीला भीषण आग लागली आहे. सेक्टर 26 मधील ग्रीन पार्क हॉटेलजवळील अनेक झोपड्या आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याचं समजतंय. ही आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. या आगीत अजूनही कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त आहे. मात्र ही आग कशी लागली आणि नेमकं याचं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट पाहायला मिळते.
केंद्र शासनाच्या विविध योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. ही विकसित भारत संकल्प यात्रा पेणमध्ये पोहोचले. यावेळी Ujjwala, PM Svanidhi, Ayushman Bharat, Aadhaar card update व इतर योजनांची माहिती व त्याचा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. केंद्र व राज्य सरकार जनतेसाठी विविध योजना राबवत आहे. नागरिकांनी जागृत राहून या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी पेण नगर परिषद येथील विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत व शिबिरात मनोगतात व्यक्त केलंय. खेड तालुक्यातील मुरवंडे बोरज या ठिकाणी असणाऱ्या Dnyandeep college of science and कॉमर्समध्ये IQAC अंतर्गत स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून पुणे येथील दीपक विश्वकर्मा हे उपस्थित होते. यावेळी Dnyandeep college of science and कॉमर्सचे मुख्याध्यापक तसेच प्राध्यापक व विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. डॉक्टर विवेक बिंद्रा यांच्या बडा बिझनेस हे अंतर्गत 10 दिवसांच्या फ्री MBA प्रोग्रामबाबत यावेळी दीपक विश्वकर्मा यांनी मार्गदर्शन केले. तसेच या फ्री MBAचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. त्याचप्रमाणे व्यवसाय करताना कोणत्या कोणत्या प्रकारच्या स्किल सुरुवातीपासून आपल्याला आवश्यक आहे याबाबत देखील मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळी खेडमधील या कार्यक्रमाचे संयोजक व आयोजक प्रशिक्षित व्यवसाय सल्लागार अनुज जोशी यांच्या बिझनेस हेल्प सेंटर खेडमार्फत स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम खेडमध्ये ठिकठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.